प्रणाम. आता खरं म्हणजे ही चूक मी पण करतोय. म्हणजे मी जी व्हिडिओ करतोय त्याच्यामध्ये अनेक वेळा मी असं म्हणतो की बाबा यावेळेला मोदी पुन्हा पंतप्रधान होणं हे आवश्यक आहे, इंडिया आघाडीचा संपूर्ण पराभव होणं हे आवश्यक आहे, त्यामुळे तुम्ही मोदींना मतं द्या. मग असं ज्यावेळेला मी म्हणतो त्यावेळेला मी 400 पारची भाषा मी जरी बोललो नाही तरी देखील एवढं नक्की आहे की 300 350 पार मोदी गेल्याशिवाय त्यांना ते बळ येणार नाही, ते बळ येणार नाही. तेवढं बहुमत 400 पार म्हणजे मोठं बहुमत आहे, तेवढं ते होणार नाहीत असं मला खूपच त्यातली माहितगार आणि तज्ज्ञ माणसं, पत्रकार वगैरे सांगतात की 400 पार हे त्यांनी असं एक टार्गेट देतो ना की बा तुला एव्हरेस्ट चढायचा म्हणजे निदान त्याच्या नंबर 2चं शिखर तरी तू चढशील, असं ते असतं. प्रेरणा देणं ते मोटिवेशन आहे 400 हे. प्रत्यक्षामध्ये त्यांनी पण तयारी 325 350ची ठेवलेली आहे असं मला त्यांचेही नेते सांगतात, what ever it is. पण मुळामध्ये 272च्या पुढे, 300च्या पुढे, 300च्या पुढे, 350च्या पुढे गेले तरी चांगलं आहे. पण एक प्रश्न मला परवा विचारलाय एकाने की तो म्हणाला की अनिलजी तुम्ही सारखं सांगताय की मोदी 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 मोदी, पण आमचा स्थानिक उमेदवार बेकार असेल तर काय करू? महायुतीतर्फे, भाजपातर्फे, शिंदे गटातर्फे, अजितदादांतर्फे आहेत काही असे उमेदवार की काय हे, यांना उमेदवारी, यांना मतं द्यायची. आम्ही गेल्या वेळेला अशी परिस्थिती होती तरी आपण दिलेत मतं उमेदवाराला न पाहता. पण त्यावेळेला एक स्पिरिट होतं वेगळं मोदींच्यासाठीचं की नाही नाही मोदी म्हणजे मोदी म्हणजे मोदीच. त्यामुळे 18 आले होते ना यांचे खासदार निवडून शिवसेनेचे, ते 18 पैकी 16-17 खासदार तर केवळ मोदींकरता आले होते, मोदीच निवडून आले होते तिथे, ते आलेच नव्हते, एखाद दुसरा अपवाद. आता यावेळेलाही परत उमेदवार कसाही असला तरी त्याला निवडून द्यायचं का? मला एकाने प्रश्न विचारला की तो आमचा उमेदवार हा आहे, तो भ्रष्ट आहे, नतद्रष्ट आहे, खाष्ट आहे, दुष्ट आहे, त्याच्यावर किती प्रकारचे गुन्हे आहेत म्हणून सांगू तुम्हाला, तरी तो महायुतीचा उमेदवार आहे, मग त्याला द्यायचं का आम्ही? उमेदवार इतका वाईट पण पंतप्रधान चांगला हवा म्हणून वाईट उमेदवाराला मत द्यायचं का आम्ही? का त्याला पाडायचा? येतील मोदी, मोदींना सत्ता येईल, मग याला तरी पाडला पाहिजे, असे नालायक लोक यायला नाही पाहिजे. मी त्याला काही असं नाही सांगितलं की स्थानिक उमेदवार वाईट आहे, बदफैली आहे, चारित्र्यहीन आहे, पण पाड त्याला किंवा पाडण्यासाठी तू विरोधकाला मत दे वगैरे, असंही नाही सांगितलं की विरोधक चांगला आहे का त्याचा तर त्याला मत दे, असं नाही. मी म्हटलं नाही रे, यावेळेला जर मोदी नाही आले तर दोन्ही गोष्टी, एक राष्ट्रीयत्व पण आपलं देशाचं सार्वभौमत्व पण धोक्यात आहे.
हिंदुत्व पण धोक्यात आहे, त्यामुळे नको विचार करू स्थानिक. असं मी सांगितल्यावर मला आणखी एका मित्राने असं विचारलं की मी ही कुठली लोकशाही आहे, उमेदवार वाईट, पंतप्रधान चांगला, चांगला पंतप्रधान येण्यासाठी वाईट उमेदवाराला निवडून देणं ही लोकशाही आहे का? नालायक उमेदवाराला निवडून देणं ही लोकशाही आहे का? प्रामाणिकपणे म्हणतं तर नाहीये, ही लोकशाही नाही. उमेदवार वाईट आहे, चारित्र्यहीन आहे हे माहिती आहे, पण महायुतीचा आहे म्हणून आणि तो मोदींचा प्रतिनिधी आहे म्हणून त्याला मत देणं ही काही लोकशाही नाही. पण परत लोकशाही तेच आहे की मतांचं गणित आहे. संसदेमध्ये जर असेच तुम्ही विचार जागोजागी करायला लागले आणि चारित्र्यहीन माणसं एवढी दिली आहेत, पक्षांतर करणं हे सुद्धा चारित्र्यहीनतेचं लक्षण आहेच की नाही, तर त्यांना नाही द्यायची, त्यांच्या उमेदवारांना नाही द्यायची, तर मग मोदी पंतप्रधान <laughs> कसे होणार? आणि सबल पंतप्रधान पाहिजे ना, मागच्या वेळेसारखं नको, 10 पक्ष, 16 पक्ष, 26 पक्ष, 36 पक्ष असलं नको ना. मग ते काय इंडीवाले पण करू शकतात. त्यांनी सांगितलं ना मोदींनी की दरवर्षी एक पंतप्रधान, दरवर्षी संपूर्ण मंत्रिमंडळ नवं, दर राज्यामध्ये वेगळं काहीतरी समीकरण. मला असं वाटतं की लोकशाही या वेळेला, शेवटचं वाक्य सांगतो, यावेळेला लोकशाही ही पंतप्रधानपदी मोदी 350 पारणी तरी निवडून येण्यामध्ये आहे. त्यामुळे उमेदवाराचा विचार करू नका, नालायक उमेदवाराला सुद्धा लायक पंतप्रधान देशाला मिळावा म्हणून मतदान करा. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.